तर छान असा लुक आलेला आहे.
मला अजून कळत नाही दादू म्हणजे कोण.
नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? मी प्रिया आपल्या Maid Jewellers या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर तुम्हाला तर माहितीच आहे की Maid Jewellers पुण्यामध्ये तीन शाखा आहेत. तर पहिली शाखा जी आहे ती आहे कर्वेनगरला, दुसरी शाखा जी आहे ती आहे शिवनेला आणि तिसरी शाखा जी आहे ती आहे लक्ष्मी रोडला. तर अशा तीन शाखा आहेत. तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Maid Jewellers number देखील देत आहे, तर तुम्ही कॉल करून विचारू शकता. तर आपण भरपूर असे नवनवीन सोने, चांदी, डायमंडचे दागिने आधी पाहिलेले आहेत. तर आज आपण पाहणार आहोत ठुशी, जे पारंपरिक आपले ट्रेडिशनल दागिने आहेत त्यातला आपण ठुशी हा प्रकार पाहणार आहोत. तर म्हणजे एक आणि दीड ग्राममध्ये बसणारी ही ठुशी आहे.
नको काय गरज आहे काय?
तर मी तुम्हाला दाखवते.
विचारलं बरोबर आहे, पण जाऊ दे. शांतीला बोलते की रिक्षा घ्यायची की नाही घ्यायची नाही.
तर हे बघा, तर सुरेख अशा ठुशी आहेत.
मला बिलकुल नाही आवडत मला
हे ब्लॅक बीड्स आहेत आणि त्यामध्ये हा जो मणी दिसतोय हा सोन्याचा आहे आणि याला शेजारी देखील छोटे छोटे सोन्याचे मणी आहेत.
स्पष्टपणे सांगतो. त्याच्याबरोबर मी दोघांनी मला आवडत नाही.
तर हे जे ही जी ठुशी आहे ती सव्वा ग्राममध्ये बसणारी आहे. तर सुरेख अशी डिझाईन आहे आणि गळ्यात घातल्यानंतर खूप सुंदर दिसतात या ठुशी. तर मस्त आहेत, मी तुम्हाला घालून दाखवते की कशी दिसते ते. तर हे जे ब्लॅक बीड्स आहेत हे असे चमकणारे आहेत, क्रिस्टलमध्ये हे आहेत आणि त्यानंतर खाली हा जो मणी आहे याचा शेप देखील मस्त युनिक आहे. हे बघा, तुम्हाला कळत असेल. आणि शेजारी जे दोन मणी आहेत ते देखील सोन्याचे आहेत. तर अशी ही सव्वा ग्राममध्ये बसणारी ठुशी आहे. ज्यांचं बजेट खूप कमी आहे पण सोन्याचे दागिने घालायला खूप आवडतात त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी हे बेस्ट आहे. ट्रेडिशनल आहे, मस्त काठापदराच्या साडीवरती सूट होणार आहे. तर हे बघा, काळे मणी असल्यामुळे खूप सुरेख अशी उठून दिसते आणि हा एक गोल्डचा मोठा मणी आहे, तर लुक आला आहे त्या ठुशीला मस्त आणि हे गळ्यात एकदम मस्त दिसते. तर हे आहे दुसरं ठुशीमधलं कलेक्शन. तर बघा, हे इथे मणी जे आहेत ते मण्यांची डिझाईन वेगळी आहे. शेजारी देखील दोन छोटे छोटे सोन्यांचे मणी आहेत आणि हे जे ब्लॅक बीड्स आहे हे असे सुट्टे आहेत, वेगवेगळ्या यांचे असे चैन आहेत. तर या देखील छान दिसत आहे. आणि इथे जे आहे ही जी ठुशी याच्यामध्ये इथे पिंक कलरचे मणी आहेत. तर थोडंसं वेगळं लुक म्हणजे तुमच्या साडीवर मॅचिंग होणारे वगैरे असं काही असेल तर तसं देखील आहे. आणि सर्कल शेपमध्येच हा मणी आहे. शेजारी देखील याच्या दोन मणी आहेत, तर या देखील वेगळ्या अशा दोन ठुशी आहेत. तर हे बघा, हे आहे सेकंड डिझाईन. थोडासा वेगळा आणि छोटा असा मणी आहे, मध्ये अशा लाइनिंग्स आहेत मणीच्या. आणि हे जे ब्लॅक बीड्स आहेत बघा, हे असे सुट्टे आहेत, म्हणजे वेगवेगळ्या चैन आहेत, तर त्यांनी देखील वेगळं लुक आलंय या ठुशीला. तर छान दिसते ही देखील डिझाईन. आणि असं बघा पूर्ण गेटअप कानातले, त्यानंतर लॉंग गंठन आणि ही ठुशी, तर छान दिसतंय हा सेट असा.
त्यानंतर अजून या दोन आहेत आपल्या ठुशींमध्ये डिझाईन. ते तीन मणी आहेत ओव्हल शेपमध्ये आणि मधला जो मणी आहे त्याच्यामध्ये मिनार भरलेली आहे. त्यानंतर इथं जो हा मणी आहे मोठा, याची ही वेगळा शेप आहे आणि त्यानंतर इथे देखील हे दोन जे मणी आहे यांची देखील मिनार भरलेली आहेत. तर ही जी आहे ही दीड ग्राममध्ये बसणारी ठुशी आहे आणि त्यानंतर ही जी आहे ही दोन ग्राममध्ये बसणारी ठुशी आहे. तर सुरेख अशा डिझाईन आहेत. यांचे जे हे साईडचे मणी आहेत हे मोठे मोठे आहेत, त्यामुळे यांचं वेट देखील थोडंसं वाढलेलं आहे. तर सुंदर आहेत आणि ब्लॅक बीड्स आहे इथे भरभरून असे जाड ब्लॅक बीड्स आहेत भरपूर. तर छान दिसत आहे दोन्ही देखील ठुशी. ही बघा, ही जी ठुशी आहे यातला जो मणी आहे मधला, तर याच्यामध्ये असे मिनार भरलेले आहेत. तर छान दिसते ही डिझाईन आणि असे ओव्हल शेपचे हे मणी आहेत. तर छान वाटते एकदम बघायला देखील. तर हे बघा, ही जी ठुशी आहे ती गळ्यात घातली की खूप सुंदर दिसते. लॉंग गंठन मी काढून ठेवलेलं आहे सध्या आणि तरी देखील याचं लुक जे आहे ते खूप छान दिसतंय. तुम्हाला जर कुठे जवळपास छोट्या मोठ्या कार्यक्रमाला जायचं आहे आणि सिम्पल लुक पाहिजे तर त्यामध्ये तुम्ही फक्त ही ठुशी घालू शकता आणि इयरिंग, तर ते देखील छान असं उठून दिसतंय. तर हे बघा, छान लुक दिसतोय फक्त ही जी ठुशी जर गळ्यात असली तरी देखील.
पैसे द्यायचे का त्यांना?
तर दीड ग्राममध्ये बसणारी ही ठुशी आहे, तर छान आहे.
लंबोड्या.
सुरेख अशी डिझाईन आहे या देखील ठुशीची आणि मोठा असा छान मणी आहे. साईडला देखील दोन मणी आहेत आणि त्यांना मीना भरलेल्या आहेत. तर छान दिसतं. आणि हे जे ब्लॅक बीड्स आहेत तर ते देखील खूप छान असे चमकतात, क्रिस्टल मणी आहेत त्यामुळे तर छान दिसतंय हे. आणि गळ्यामध्ये मोठं लॉंग गंठन नाहीये तरी तरी देखील गळा छान असा भरून दिसतोय. तर खरंच सुरेख डिझाईन आहेत या ट्रेडिशनल ठुशींच्या.
साडू साडू होऊन जातो. ये नंबर घे कुठे मिशीन याच्यावर नंबर चल.
हे बघा, ही आहे लास्ट ठुशी आणि ते देखील अशा रेड कलरच्या बीड्स मध्ये आहे. तर सुरेख अशी जर तुमच्या साडीवरती मॅचिंग जर दिसणारी असेल तर क्या बात आहे, मस्तच वाटते.
बोलाच पण नाही कोणी स्वतः माझ्याकडे
तर इथे सुरेख असा सोन्याचा मणी आहे, छान वेगळ्या शेपमध्ये आहे, म्हणजे छोटे छोटे असे त्याला मणी आहेत इथे. हे बघा, यांची डिझाईन तुम्हाला दिसत असेल. साईडला दोन छोटे छोटे देखील गोल्डचे मणी आहेत. मोठा जो आहे त्याचे देखील शेप छान आहे आणि रेड कलरचे हे बीड्स आहेत, तर खूप सुंदर दिसते आणि खूप छान चमकता देखील आहेत हे बीड्स. तर ही देखील मी तुम्हाला घालून दाखवते की कशी दिसते ते गळ्यात.
मावशीला फोन लावतो का मी? मावशी उचलच नाही मावशी फोन.
तर हे बघा, हे बघा, क्या बात आहे, खूपच मस्त दिसतीये ही देखील. म्हणजे माझ्या साडीवर मॅच झाली आणि हा जो गोल्डचा हा मणी आहे तो खूप छान असा चमकतोय, तर खरंच खूप सुंदर दिसतोय. आणि ब्लॅक अशी पोत घातलेली आहे आणि त्यावरती देखील हे छान असं उठून दिसतंय. सिम्पल लुक आहे मस्त, तर एकदम मस्त वाटतंय. आणि हे बघा, हे जे क्रिस्टल मणी आहेत ते देखील खूपच छान असे चमकता आहेत, तर छान असा लुक आलेला आहे.
मला अजून कळत नाही दाबू नको.
तर अशा आपण आज ट्रेडिशनल ठुशी पाहिलेल्या आहेत. तर I hope तुम्हाला या ठुशी सगळ्याच आवडल्या असतील. एक ते दोन ग्राममध्ये बसणाऱ्या सगळ्या ठुशी आहेत. तर खूप सुरेख अशा डिझाईन आहेत आणि गळ्यात घातल्यानंतर खूप छान दिसतात. तर I hope तुम्हाला आजचा देखील हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चला भेटूया अशाच नवनवीन दागिन्यांसोबत, नवनवीन व्हिडिओंसोबत. चला नमस्कार, बाय बाय.